मित्रांनो, जर मी तुम्हाला ह्या संख्यांची बेरीज करायला सांगितले तर तुम्ही कशी कराल? तुम्ही एक एक संख्या एका खाली एक एक मांडताल आणि बेरीज करताल का नाही? परंतु आज मी तुम्हाला या सर्व संख्यांची बेरीज कोणतीही क्रिया न करता अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये कशी करायची ते सांगणार आहे. तर नक्कीच तुमची वेळ वाचवणारी आणि तुम्हाला अचूक उत्तरापर्यंत घेऊन जाणारी ट्रिक शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला फक्त काय करायचं पहा, जेव्हा कधी अशा संख्या तुम्हाला एका क्रमाने आलेल्या पाहायला मिळतात, एक, अकरा, एकशे अकरा याप्रमाणे, तर फक्त शेवटची संख्या बघायची आणि ती जे मनामध्ये तुम्ही काउंटिंग करताय तशीच लिहायची. म्हणजे कसं बघा, शेवटला एकशे अकरा आहे म्हणजे एक दोन तीन, तीन अंक आहेत ना, नक्कीच. मग एक दोन तीन झालं ना उत्तर. बघा आहे का नाही आश्चर्य करायला लावणारी आणि कमी वेळेत येणारी ट्रिक. आता पहा, खाली संख्या दिलेली, काही नाही, तुम्हाला कोणतीही संख्या या ठिकाणी बेरजेमध्ये मांडायची नाहीये, फक्त शेवटची संख्या बघायची. त्यातले अंक किती आहेत? एक दोन तीन चार पाच. जे मी आता बोललो तेच उत्तर आहे, एक दोन तीन चार पाच. पहा आलं का नाही उत्तर? आता पहा या ठिकाणी हा प्रश्न, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात अंक आहेत, म्हणजे उत्तरात एक दोन तीन चार पाच सहा सातच अंक असणार, हेच तुमचं उत्तर असणार. आता सगळ्या प्रश्नांचे उत्तर काय मी एकटा सोडवणार का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवा आणि कमेंट करून सांगा. आणि जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर या ट्रिकला, या व्हिडिओला लाईक करून आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा गणिताच्या भन्नाट आणि सुपर ट्रिक तुमच्या समोर नक्की घेऊन येईल. धन्यवाद.